साहेब, खरं तर सुप्रिया सुळेंच्या मतदारसंघात आज एक कार्यक्रम होता पुणे महानगरपालिकेचा विशेष. खासदार म्हणून त्यांचं नाव टाकणं अपेक्षित होतं. हे तिसरी वेळेस झाले जिथे खासदार म्हणून आपल्या पक्षाच्या नेत्यांचं नाव किंवा आमदार म्हणून नाव नाही, हे सरकारचं किंवा महापालिकेचं पटणं योग्य वाटतं?
महापालिकेची आणि सरकारची पूर्ण चूक आहे. खासदार म्हणून खासदारांचं किंवा त्या मतदारसंघाचे आमदार यांचं नाव घालायचं असतं, हा प्रोटोकॉल आहे. आणि हा विरोधी पक्षाचे खासदार असले किंवा विरोधी पक्षाचे आमदार असले तरी त्यांचं नाव घालायचा प्रघात महाराष्ट्रात कायम पाळण्यात आलेला आहे, देशात पाळला जातो आणि त्यामुळं त्यांचं नाव घालणं हे अपेक्षित आहे. पुणे महानगरपालिकेच्या आयुक्तांनी तरी त्याचं भान ठेवलं पाहिजे. ते चाकरी सरकारची करतात, एका पक्षाची नाही, याची नोंद त्यांनी ठेवायला पाहिजे असं मला वाटतं.
साहेब, तुम्ही ईडीच्या कारवाईविरोधात अनेकदा बोललात की ईडीची धमकी देऊन आमचे पक्ष फोडतात किंवा हे सगळे बोलले आहेत, पण आज रवींद्र वायकर एकनाथ शिंदे गटात जाणार आहेत अशी शक्यता आहे, ज्यांच्यावरती गेल्या अनेक दिवसापासून कारवाई सुरू होती, त्यांचा पक्षप्रवेश होण्याची शक्यता आहे आज संध्याकाळी मुंबईत.
मला नक्की माहीत नाही, पण त्यांच्यासमोर अनंत अडचणी तयार करण्यात आलेल्या आहेत. चारी बाजूंनी त्यांना घेरलं गेलं आहे अशी माझी माहिती आहे. किंबहुना काही दिवसापूर्वी मला ते भेटले होते विधानसभेत, त्यावेळी त्यांनी देखील कसे त्रास होतोय याची माहिती दिलेली होती.
चंद्रहार पाटील आज विशाल पाटील या ठिकाणी भेटून गेले. चंद्रहार पाटील शिवसेनेत प्रवेश करतायत. नेमकं कसं गणित असणार आहे सांगलीमध्ये?
सांगलीमध्ये काँग्रेस पक्ष आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष यांची ताकद भक्कम आहे. तिथली जागा निवडून आम्ही दोघं आणि शिवसेना एकत्रित आलो तर नक्की निवडून येऊ शकते. पण कोल्हापूर, हातकणंगले, सांगली इथं जागा वाटप करताना तिन्ही पक्षाचं वेगवेगळं म्हणणं आहे, त्याचं एकमत करण्याचा प्रयत्न आहे. पण कोल्हापूरची जागा तिथं कोण उमेदवार उभे राहणार हे निश्चित झाल्यानंतर मला वाटतं बरेचसे गणित सुटेल.
भास्कर जाधवांनी आज एक कार्यकर्ता मेळावा घेतला. पाटील साहेब, तुम्ही आत होतात मीटिंगमध्ये. भास्कर जाधवांनी अनेक नाराजी बोलून दाखवली, खंत बोलून दाखवली की 2019ला मला मंत्रिपद द्यायला हवं होतं पण पक्षानं दिलं नाही, यापुढेही सत्तेत येतील पण देणार नाहीत अशी नाराजी त्यांनी बोलून दाखवली.
त्यांच्यावर दबाव दिसतोय ईडी वगैरे किंवा इतर गोष्टींचा?
दबाव दिसतोय
कोणावर?
भास्कर जाधव,
भास्कर जाधव, पण ते असं म्हणाले की नाराजी व्यक्त केली एक,
शिवसेना आमदार.
मला वाटत नाही भास्कर जाधव काही दबावाखाली कुठले येतील. ते उत्स्फूर्तपणाने नेहमीच उद्धव ठाकरे साहेबांची बाजू मांडत आलेले आहेत, त्यामुळे मला वाटत नाही की असं काही ते त्यांच्यावर कुठला दबाव असेल.
पण त्यांनी नाराजी बोलून दाखवली की 19ला मला मंत्रिपद दिलं गेलं नाही, यापुढेही सत्तेत येतील पण देणार नाहीत मला मंत्रिपद, पण मी शेवटपर्यंत उद्धव ठाकरे साहेबांच्या.
त्यांचा मूड असेल एखाद्या वेळी तसा आज, पण त्यांचा स्वभाव मला चांगला माहिती आहे आणि ते स्पष्ट वक्ते आहेत.
निवडणूक आयोगाच्या मुख्य आयुक्तांनी काल राजीनामा दिला. लोकसभा निवडणुका तोंडावर आहेत.
मुख्य आयुक्तांनी नाही, एका आयुक्तांनी, एका आयुक्तांनी.
मुख्य सॉरी, हां, तर निवडणुका या तोंडावर असताना असं प्रशासनातून राजीनामा देणं हे
आपल्या देशात कसं चाललंय, वन नेशन वन इलेक्शन, ते राहिलं बाजूला, आता one nation one election commissioner अशी परिस्थिती झालेली आहे. आणि निवडणुका 4 दिवसांनी जाहीर होणार असं आम्ही ऐकतोय आणि देशाच्या निवडणूक आयोगाचे तिघापैकी एक सदस्य राजीनामा देतात, दुसरे नसतातच आता. त्यामुळे आता एकुलते एक मुख्य निवडणूक आयोग राहिलेले आहेत, आयुक्त राहिलेले आहेत. मला वाटतं की आता ह्या निवडणुका घेणं हे एका निवडणूक आयुक्तांना शक्य होईल असं मला वाटत नाही. त्याच्यासाठी रीतसर निस्पृहपणाने काम करणारे 2 अधिकारी निवडून त्यांना नेमलं पाहिजे आणि मग निवडणुका घोषित केल्या पाहिजेत. आता काहीतरी गडबडीत कोणाची तरी नेमणूक करणं योग्य नाही. आणि मूळ प्रश्न असा की ज्यांना 2-2.5 वर्ष शिल्लक राहिलेली निवृत्तीला, त्यांनी असा राजीनामा देण्यासारखं काय घडलं हे देखील भारताच्या पुढं आलं पाहिजे. कारण मध्ये आधी कधी दिला असता तर समजू शकतो, पण 4-6 दिवसांनी निवडणूक जाहीर होणार असं आम्ही ऐकतो आणि त्याच्या आधी निवडणूक आयुक्त राजीनामा देतात, हे अतिशय गंभीर आहे. देशाच्या लोकशाहीच्या बद्दल पुन्हा एकदा म्हणजे निवडणुकांच्या कार्यपद्धतीबद्दल शंका निर्माण करणार आहे. आधीच EVMबद्दल लोकांची शंका आहे, लोकांची मागणी आहे स्टॅम्प का आपल्या बॅलेट पेपरवर निवडणुका घ्या, ती देशभर मागणी होत असताना असं काय घडलं की ज्यामुळे एका निवडणूक आयुक्तांना राजीनामा द्यावा लागला, याचा खरा वृत्तांत देशासमोर आला पाहिजे.
राज ठाकरेंनी काल म्हटले की शरद पवार, अजित पवार सगळे आतून एक आहे आणि जे निवडून येतील अशाच आमदारांची मोळी पवारसाहेब बांधतात, टीका केली त्यांनी वर्धापन दिनानिमित्त.
पवार बांधतात सत्तेत राहतात.
शरद पवार साहेबांनी गेले 50-55 वर्ष महाराष्ट्रात आणि देशात जे राजकारण केलं त्यात उत्कृष्ट काम करणाऱ्या लोकांना त्यांनी नेहमीच जवळ केलं आणि ही लोकं जनतेच्या मनातली असल्यामुळे ती निवडून येत गेली. त्यामुळं निवडून येणाऱ्यांची मोळी तर प्रत्येक पक्षात असते, त्याच्याशिवाय पक्ष निवडूनच येत नाही. ती मोळी बांधायला ज्यांना आली नाही त्यांनी जर काही विधानं केली तर त्याबद्दल फारसं मी बोलणं योग्य नाही.
पाटील साहेब,
उद्या संभाव्य यादी जाहीर होण्याची शक्यता आहे.
उद्या यादी, राष्ट्रवादीची यादी कधी जाहीर होईल?
यादी जाहीर.
आणि
आमची यादी तयार आहे, फक्त तिन्ही पक्षांचं एकत्रित शिक्कामोर्तब व्हावं. वंचित बहुजन आघाडीशी आमचं बोलणं चालू आहे, ते आमच्याबरोबर यावेत असा आमचा तिन्ही पक्षांचा एकत्रितपणाने प्रयत्न आहे आणि त्यामुळं ते बरोबर यावेत हा प्रयत्न आहे. त्यानंतर आम्ही सर्व मिळून यादी जाहीर करू.
भाजपने एक 10 सूत्री कार्यक्रम दिला सगळ्यांनाच, नेत्यांपासून कार्यकर्त्यांना. त्यात मुख्य मुद्दा असा आहे की ऑफ रेकॉर्ड बोलणं टाळा, भिवू नका, उत्तरं देताना गडबडू नका, कुणी काही उलटफुलट प्रश्न विचारले तर त्यांना बोलणं टाळा. हा 10 सूत्री कार्यक्रम घेऊन भाजप उतरणार आहे.
तो 10 सूत्री कार्यक्रम घेऊन आमच्या पक्षातले काही लोकांना तो देण्याचं काम मी करेन. <laughs> ते 10 सूत्री कार्यक्रम भाजपचा, म्हणजे भाजपचं काही स्वीकारेन ना स्वीकारेन हा भाग पुढचा आहे, <laughs> पण किमान हा 10 सूत्री कार्यक्रम हा माझ्याकडं मागवेन, पक्षातल्या अनेकांना ते सुचवण्याची गरज आहे, ती मी सुचवेन.
साहेब, खरं तर प्रवीण दरेकरांनी बोलताना एक वादग्रस्त विधान केले, पुढारी सगळे सुस्तावलेले आहेत, ते बैलासारखे झाले आहेत आणि त्यांना 1 कोटी रुपये दिले तरी कुणीही त्यांना विकत घेणार नाही असं ते बोललेले मुंबईमध्ये.
नेत्यांवर बोलले.
पुढारी
सुस्तावलेले आहेत, पळत नाहीयेत, बैला जेवढं पळतात तेवढं पळत नाहीये, त्यांना 1 कोटी रुपये दिले तरीही कुणी विकत घेणार नाही.
पैसे दिले तर त्यांना कोणी पण विकत घेईल.
400 पार आता जायचं आहे, त्यामुळं 400 पार गेल्यानंतर या पुढाऱ्यांची काय अवस्था होईल याचा विचार करून जो तो आता मागच्या पावलाने जरा स्लो झालेला दिसतोय.
ठीक, thank
ठीक.
sir, Vanchit आघाडीचा एक प्रश्न आहे.
you.
वंचित आघाडीला युती करण्यात काय नेमकी अडचण आहे तुमची?
अडचण आहे आणि आता जागा वाटप त्यांच्यासाठी राहिले का?
काही अडचण येण्याची गरज नाही. आमच्या चांगल्या चर्चा झाल्या, त्या दिवशी देखील आमच्या चर्चा झाल्या. बाळासाहेब आंबेडकर आले होते, आमच्याकडून जो प्रस्ताव घेतला ते त्यांनी त्यांच्या कार्यकारिणी पुढं मांडण्याचं आम्हाला सांगितलं, मांडतो म्हणून सांगितलं. त्यानंतर आज परत एकत्रित यायचा विचार होता. त्याच्या आधी त्यांचं एक पत्र आले, त्या पत्रावर एकत्रित विचार करून त्यांच्याशी पुन्हा बोलणं करू. आम्हाला वंचित आघाडीला बरोबर घ्यायचं आहे आणि सर्वांनी ज्यांना ज्यांना भारतीय जनता पक्षाचा विरोध करायचा आहे त्या सगळ्यांना एकत्रित करण्याचा आमचा प्रयत्न आहे.
जागा वाटप आता त्यांच्यासाठी राहिले असं आहे का? सगळ्या जागा वाटपचे झालेले आहेत?
तुम्ही म्हणता लिस्ट तयार आहे.
नाही, त्यांच्याशी चर्चा केल्याशिवाय आम्ही आमचं जागा वाटप अंतिम करणार नाही.
ठीक.
तुमच्याकडून प्रतिसाद भेटतोय, शिवसेनेकडून भेटतोय, परंतु काँग्रेसकडून प्रतिसाद भेटत नाही असा त्यांचा आरोप आहे.
नाही, असं आहे की काँग्रेस पक्ष पण चर्चेत होता, आम्ही सगळेच पक्ष चर्चेत आहोत. थोडंसं चर्चा होणार तर साथ प्रतिसाद असतोच, त्यामुळं काँग्रेससह सगळे आम्ही एकमताने निर्णय करू. काँग्रेसच्या कुणाचंही काँग्रेसमध्ये त्या बाबतीत त्यांना बरोबर घेण्याच्या विषयी मतभेद नाही आहेत. आमचे तिन्ही पक्ष एकत्रितपणाने त्यांच्याशी चर्चा करतो आणि मला खात्री आहे की बाळासाहेब आंबेडकर आमचा सगळ्यांचा आग्रह मान्य करतील आणि आमच्यावर येतील.
ठीक आहे.
बैठक कधी होणार आहे? तारीख कधी होईल?
1-2 दिवसात होईल.
ठीक आहे, ठीक.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.